जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांची छाननी काल करण्यात आली. नगराध्यक्षपदासाठी आता 4 उमेदवार रिंगणात आहेत. यात भारतीय जनता पक्षाचे साधना महाजन, काँग्रेसच्या रुपाली ललवाणी, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रतिभा झालटे व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सरिता बोरसे या 4 उमेदवारांपैकी साधना महाजन या यापूर्वी लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आहे. रुपाली ललवाणी यांचे पती पारस ललवाणी हे 2013मध्ये झालेल्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी विराजमान झाले होते. प्रतिभा झालटे या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा कार्यकर्ते संतोष झालटे यांच्या पत्नी आहेत. सरिता बोरसे या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बोरसे यांच्या पत्नी आहेत. ही झाली राजकीय पार्श्वभूमी. याचा अर्थ साधना महाजन यांच्या विरोधातील तीनही उमेदवार एकत्र जर आले, महाविकास आघाडीच्या छत्रछायेखाली जर आले तर एकास एक लढत होऊ शकते. आता माघारीसाठी 21 तारीख आहे. माघारीपर्यंत महाविकास आघाडी या तिन्ही उमेदवारांमधून एका उमेदवाराला नाव निश्चित करून समोर आणण्याचा प्रयत्न करीत आहे. तुम्ही म्हणाल, सरिता ज्ञानेश्वर बोरसे या महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या अजित पवार गटांच्या आहेत, त्या महाविकास आघाडीत कसे जातील? तर राजकारणात काहीही होऊ शकते. जामनेरमध्ये महाविकास आघाडीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जरी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार दिले असले तरी त्यांनी बोरसे यांच्याशी हातमिळवणी केल्याचे दिसून येत आहे. आजची माहिती अशी आहे की पारस ललवाणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप खोडपे, तालुकाध्यक्ष किशोर पाटील, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बोरसे व काही स्थानिक मंडळी निर्णय घेण्याची शक्यता आहे.